राहुल नावाचा एक मुलगा होता. तो आपल्या आईवडिलांसोबत मुंबईत राहत असे. राहुल मुंबईच्या एका शाळेत दहावीच्या वर्गात शिकत होता. राहुल अभ्यासात खूप हुशार होता. आता दिवाळीचे दिवस जवळ आले होते. राहुलला शाळेत सुट्ट्या मिळणार होत्या. याच कारणामुळे राहुलच्या आईवडिलांनी गावी जाण्याचा विचार केला होता. पण त्यांना माहीत नव्हते की गावात त्यांच्या राहुलवर खूप मोठे संकट येणार आहे. काही दिवसांनंतर राहुलला शाळेत सुट्टी मिळाली आणि एक दोन दिवसांनंतर त्याच्या आईवडिलांनी गावी जाण्याचा विचार पक्का केला. सर्व तयारी झाली. राहुल आणि त्याचे आईवडील गावासाठी निघाले. राहुल खूप आनंदी होता. पाच सहा तासांच्या प्रवासानंतर राहुल आणि त्याचे कुटुंब गावी पोहोचले. नाशिकच्या पुढे एक छोटेसे गाव होते. गावात पोहोचल्यावर राहुल आपल्या काका काकू आणि आजीला भेटून खूप आनंदी झाला. ते लोकही राहुलला पाहून खूप आनंदी झाले. राहुलला गावी जाऊन खूप छान वाटत होते. काका काकू आणि आजीसोबत राहुलला खूपच प्रेमाने राहता येत होते. दोन तीन दिवस उलटून गेल्यावर राहुल आपल्या आजीला म्हणाला, आजी, मी घरात बसून कंटाळलो आहे, मी जरा बाहेर फिरून येतो. आजीने आधी तर राहुलला बाहेर जाण्यास नकार दिला होता, पण राहुलने खूप हट्ट केल्यामुळे आजीने त्याला जाण्याची परवानगी दिली. पण आजीने त्याला समजवले की जास्त लांब जाऊ नकोस. ठीक आहे आजी, असे म्हणून राहुल निघाला. राहुल गावात इकडे तिकडे फिरत होता. सगळीकडे हिरवळ होती, मोठी झाडे होती आणि झाडांवर वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज येत होते. राहुल स्वतःशीच म्हणाला, आहा, काय मजा आहे. असे करत करत राहुल गावापासून खूप दूर आला. तिथे एक खूप मोठे पिंपळाचे झाड होते. ते झाड खूप जुने होते आणि खूपच भयानक दिसत होते. राहुल त्या झाडाखाली पोहोचला. त्याने पाहिले की त्या झाडाखाली एक बाहुली पडलेली होती. राहुल म्हणाला, अरे हे काय आहे? राहुलने जवळ जाऊन पाहिले तर ती एक बाहुली होती आणि त्या बाहुलीवर खूप साऱ्या सुया टोचलेल्या होत्या आणि त्या बाहुलीला हळदी कुंकू लावलेले होते. राहुल मनातल्या मनात म्हणाला, अरे यार, बिचारी बाहुली, काय काय केले आहे हिच्यासोबत. आणि राहुलने त्या बाहुलीला जोरात लाथ मारली. जशी राहुलने त्या बाहुलीला लाथ मारली तसे राहुलला अचानक असे वाटले की त्यालाही कोणीतरी लाथ मारली आहे आणि राहुल खाली पडला. पण आजूबाजूला कोणीही नव्हते. आता राहुलला थोडी भीती वाटू लागली होती. राहुलला घाम येऊ लागला होता. राहुलचे हातपाय थरथर कापत होते. पण तो मनात विचार करत होता की लवकरात लवकर घरी पोहोचावे आणि पळत पळत कसंतरी राहुल आपल्या घरी पोहोचला. त्याची अवस्था पाहून त्याच्या आजीने त्याला विचारले, अरे राहुल बेटा, काय झाले? तू एवढा घाबरलेला का आहेस? तुला एवढा घाम का आला आहे? तेव्हाच राहुलचे आईवडील आणि काका काकूसुद्धा राहुलला विचारू लागले, काय झाले राहुल बेटा? तेव्हा राहुल म्हणाला, काही नाही झाले मला, मला आराम करायचा आहे, मी थकलो आहे. आणि राहुलने कुणालाही काहीही सांगितले नाही आणि तो जाऊन झोपला. थोड्या वेळाने राहुलची आई त्याच्याकडे गेली आणि म्हणाले, राहुल बेटा, चल जेवण करून घे. राहुल म्हणाला, नको आई, मला भूक नाहीये. आणि राहुल झोपून गेला. राहुलचे वडील राहुलच्या आईला म्हणाले, अरे झोपू दे त्याला, तो दमला आहे. जर त्याला रात्री भूक लागली तर तो उठेल, तेव्हा त्याला जेवण दे. तेव्हाच राहुलची काकू म्हणाली, मी जागी असले तर मी राहुलला जेवण देईन, तुम्ही झोपा ताई. यावर राहुलची आई म्हणाली, ठीक आहे. रात्र झाली, सर्वजण जेवण करून झोपी गेले. फक्त राहुलने जेवण केले नव्हते. मध्यरात्र झाली होती, सगळे गाढ झोपेत होते. रात्रीचे साधारण तीन वाजले होते. राहुलही गाढ झोपेत होता. राहुलला अचानक रात्री एक स्वप्न पडले. स्वप्न खूपच भयानक होते आणि ते स्वप्न राहुलला स्वप्न नाही तर हकीकत वाटत होती. राहुलला असे वाटत होते की चार पाच भूतं त्याच्या आजूबाजूला उभी आहेत आणि त्यांच्या हातात मोठ्या मोठ्या सुया आहेत आणि त्या भूतांनी राहुलचे हातपाय जोरात पकडले आहेत आणि राहुलला सुया टोचत आहेत. राहुलला स्वप्नातच खूप भीती वाटत होती, जणू हे सर्व खरोखर घडत आहे. राहुल स्वतःला सोडवण्याचा खूप प्रयत्न करत होता आणि राहुल जोरात ओरडू लागला, वाचवा, वाचवा, आई बाबा वाचवा, काका काकू वाचवा, आजी मला वाचवा. तेव्हाच राहुलचा असा आवाज ऐकून सगळेजण घाबरून उठले आणि सर्वजण राहुलच्या जवळ गेले आणि म्हणू लागले, काय झाले राहुल बेटा, काय झाले? उठ राहुल बेटा. तेव्हाच राहुलचे डोळे उघडले आणि तो आपल्या आईला बिलगला आणि जोरात रडू लागला आणि म्हणू लागला, आई मला वाचव, आई मला भूतांपासून वाचव. भूतांपासून असा शब्द ऐकून राहुलचे सर्व कुटुंब चिंतेत पडले आणि सर्वजण घाबरले. आपल्या राहुलसोबत शेवटी काय झाले या विचाराने सर्व काळजीत पडले. तेव्हाच राहुलच्या आईने राहुलला शांत केले. राहुलचे बाबा म्हणाले, राहुल बेटा, घाबरू नकोस, आम्ही सर्व आहोत ना. काय झाले बेटा आम्हाला सांग. तेव्हा राहुलने ती गोष्ट टाळण्याचा प्रयत्न केला, काही नाही बाबा, काही नाही. पण राहुलच्या काका आणि आजीने त्याला जास्त प्रेमाने विचारले, बेटा आम्हाला सांग काय झाले आहे, तू असे भूत भूत का ओरडत होतास? तेव्हा राहुलने सर्वांना सांगितले की मी गावापासून दूर गेलो होतो. तिथे एक मोठे पिंपळाचे झाड आहे आणि त्याच्याखाली एक विचित्र बाहुली पडली होती. त्या बाहुलीला सुया टोचल्या होत्या आणि मी त्या बाहुलीला लाथ मारली. राहुलची आजी हे ऐकून म्हणाली, अरे रे, मी त्याला बाहेर जाऊ दिले नसते तर बरे झाले असते. ते पिंपळाचे झाड खूप शापित आहे आणि त्या बाहुलीमध्ये भूतांना कैद केले होते. कोणीतरी त्या भूतांना त्या बाहुलीत बंद केले होते. राहुलने त्याच बाहुलीला लाथ मारली. हे देवा, आमच्या राहुलचे रक्षण कर. मग सर्वजण म्हणाले, राहुल बेटा, तू घाबरू नकोस, देव आपल्यासोबत आहे. आणि राहुलला त्यांनी झोपवले. राहुलला शांत झोप लागली होती, पण राहुलच्या मनातून भीती जात नव्हती. सर्वांना थोडे हायसे वाटले, पण त्याचवेळी राहुलला पुन्हा ते स्वप्न पडले. पाच भूतांनी राहुलला पकडले आहे आणि ते त्याला सुया टोचत आहेत. राहुल पुन्हा जोरजोरात ओरडू लागला, वाचवा, वाचवा. राहुल घामाने ओलाचिंब झाला होता. राहुलचे आई वडील, काका काकू आणि आजी धावत राहुलकडे आले. राहुलचे बाबा म्हणाले, मला काही ठीक वाटत नाहीये. राहुलला खूप मोठी भूतबाधा झाली आहे. आपल्या गावात एक तांत्रिक आहे, तुम्ही जाऊन त्यांना बोलवून आणा, तेच आता राहुलला वाचवू शकतील. तेव्हाच राहुलचे वडील म्हणाले, हो, मलाही तसेच वाटते. मग राहुलचे काका जोरात पळत सुटले आणि तांत्रिक बाबांच्या घरी पोचले. त्यांनी तांत्रिकजींना सर्व हकीकत सांगितली.
राहुलचे काका तांत्रिकजींना घेऊन घरी पोहोचले. राहुलचे आई वडील, आजी आणि काकू सगळेजण तांत्रिकजींच्या पाया पडू लागले. आमच्या राहुलला वाचवा तांत्रिकजी. तांत्रिकजी म्हणाले, तुम्ही चिंता करू नका, तुमच्या राहुलला काही होणार नाही. माझा देव तुमच्यासोबत आहे. तांत्रिकजी म्हणाले, मुलाला बोलवा. राहुलच्या आईने राहुलला हाक मारली, ये बेटा. राहुलची आई आणि राहुल तांत्रिकजींच्या समोर आले. तेव्हाच तांत्रिकजी रागावून म्हणाले, अरे तुम्हाला माहीत नाही का ती पिंपळाच्या झाडाची जागा किती भयानक आहे? मुलाला तिकडे का जाऊ दिले? तेव्हा राहुलचे काका म्हणाले, तांत्रिकजी, आम्हाला माहीत नव्हते की खेळता खेळता आमचा राहुल तिकडे कसा पोहोचला. आमच्या राहुलला वाचवा तांत्रिकजी. तांत्रिकजी म्हणाले, ठीक आहे, ठीक आहे, जा लवकर पाच नारळ, लिंबू, हळद, कुंकू, अगरबत्ती घेऊन या. आणि ते सर्व साहित्य घेऊन आले. जसे तांत्रिकजी जवळ येऊ लागले तसा राहुल जोरात ओरडू लागला. राहुलने तांत्रिकजींना पाहिले आणि त्यांची नजर चुकवून दुसरीकडे पाहू लागला. राहुलचा आवाज बदलला आणि राहुल बोलू लागला, ए तांत्रिक, तू माझा खेळ नको बिघडवू. इथून चालता हो, नाहीतर मी तुला जीवे मारेन. राहुलच्या आतून राहुल नाही तर तो आत्मा बोलत होती. हा हा हा. तो आत्मा जोरात हसली. जोपर्यंत मी याला माझ्यासोबत घेऊन जात नाही तोपर्यंत मी याला सोडणार नाही. तेव्हा तांत्रिकजींनी राहुलवर पाणी शिंपडले. तांत्रिकजी जोरात मंत्रोच्चार करू लागले, मी तुला सोडणार नाही. तांत्रिकजींनी लिंबू कापून पिळले. त्या आत्म्याला त्रास होऊ लागला. तांत्रिक, हे तू काय करत आहेस? मला त्रास होतोय, मी जळतोय. तांत्रिकजी म्हणाले, माझी ताकद बघ. अरे मला सोड, मला नाही राहायचे याच्या शरीरात, मला सोडा. तांत्रिकजी म्हणाले, मी तुला या बाटलीत कैद करेन. सोड मला, मी पुन्हा कधीच येणार नाही. त्याच्या आतील सैतानाला, आत्म्याला पाहून घरातील सर्वजण घाबरले होते. राहुल जोरजोरात हसत होता, पण तांत्रिकजींनी त्या बाटलीत त्या आत्म्याला कैद केले आणि राहुल जोरजोरात हसत असतानाच अचानक बेशुद्ध पडला. राहुल जमिनीवर पडला. तांत्रिकजींनी राहुलच्या आईला सांगितले, तुम्ही घाबरू नका, हा मुलगा आता ठीक आहे. थोड्या वेळाने राहुलला शुद्ध आली आणि तो विचारू लागला, तुम्ही कोण आहात? भूतबाधा निघून गेल्यामुळे राहुलला आता काहीच आठवत नव्हते. तांत्रिकजींनी राहुलला खाण्यासाठी काहीतरी दिले आणि म्हणाले, आता हा बरा होईल. तांत्रिकजींनी राहुलला आपल्या जवळ घेतले आणि त्याच्या हाताला एक धागा बांधला आणि त्यांनी राहुलच्या घरच्यांना सांगितले, मी आता त्या आत्म्याला या नारळात कैद केले आहे. तुमचा मुलगा आता सुरक्षित आहे. थोड्या वेळाने तो जागा होईल, त्याला शुद्ध येईल. आता मी हा नारळ त्या पिंपळाच्या झाडापाशी सोडून येतो. चला, आता मी निघतो. जय महाकाल. तेव्हाच राहुलच्या सर्व घरच्यांनी हात जोडले आणि म्हणाले, जय महाकाल. सर्वांनी त्यांचे म्हणणे मान्य केले. सर्वांनी त्यांचे आभार मानले आणि त्यांच्या पाया पडले, चरणस्पर्श केला. त्यानंतर ते तांत्रिकजी निघून गेले. थोड्या वेळाने राहुल शुद्धीवर आला आणि तो अशा प्रकारे बोलू लागला जणू काही घडलेच नाही. राहुल आपल्या आईला म्हणाला, आई, काय झाले? मी इथे का झोपलो होतो? तेव्हा राहुलची आजी म्हणाली, बेटा राहुल, काही नाही झाले. तुला एक वाईट स्वप्न पडले होते, ते आता संपले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली?
पण मित्रांनो, ही केवळ एक कथा नसून ही एक सत्य घटना आहे. जर तुम्हाला अशाच सत्य घटनांचे व्हिडिओ बघायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला अशाच सत्य घटना बघायला मिळतील. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक लाईक आणि कमेंट कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.